नमस्कार, मी Tushar Deshmukh. या ऑनलाईन डिजिटल प्लॅटफॉर्मवरती तुम्हा सर्वांचं मनस्वी स्वागत. आज या व्हिडिओच्या माध्यमातून संवाद साधण्याचे मुख्य कारण म्हणजे मागील अनेक दिवसापासून राज्यात खाजगी शैक्षणिक संस शाळेवरती पंचवीस टक्के राखीव जागा या आर टी ई प्रवेशाअंतर्गत भरल्या जात होत्या, राईट टू एज्युकेशन. ती योजना ह्याच शैक्षणिक वर्षामध्ये पूर्वी बंद करण्यात आली होती, परंतु राज्यातील अनेक सामाजिक संघटना, सामाजिक कार्यकर्ते व विद्यार्थी संघटना व पालक यांच्या अथक परिश्रमातून व पाठपुराव्यांती ती योजना पुन्हा सुरू करण्यात आली. अगदी सन्माननीय उच्च न्यायालयाने आर टी ई प्रवेशासाठी पुन्हा आदेशित करण्यात आले होते. त्याच धर्तीवर दिनांक एकतीस मे दोन हजार चोवीसपर्यंत त्यासाठी ऑनलाईन पद्धतीने नोंदणी प्रक्रिया सुरू करण्यात आली होती. तर त्याचा अंतिम दिनांक हा एकतीस मे दोन हजार चोवीस होता, परंतु अनेक पालकांपर्यंत ही माहिती पोहोचली नाही व ज्या पालकांनी ह्या प्रक्रियेपासून आपल्या पाल्यांच्या नोंदणीसाठी वंचित राहिले अशांसाठी एक आनंदाची बाब म्हणजे दिनांक चार जून दोन हजार चोवीसपर्यंत यासाठी मुदतवाढ देण्यात आली आहे. ही माहिती नुकतीच राज्याचे प्राथमिक शिक्षण संचालक शरद गोसावी यांनी प्रसिद्धीपत्रकाद्वारे प्रकाशित केली आहे. त्यामुळे जास्तीत जास्त पालकांनी आपल्या पाल्यांच्या आर टी ई प्रवेशासाठी ऑनलाईन नोंदणी दिनांक चार जून रात्री मध्यरात्री बारापर्यंत करून घ्या. विशेष बाब, हा व्हिडिओ जास्तीत जास्त पालकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांच्या पाल्यांच्या शैक्षणिक भवितव्यासाठी हा त्यांच्या हा नक्कीच उपयोगी पडेल. आणि दुसरी बाब, दिनांक चार जूनच्या नंतर कुठल्याही प्रकारची मुदतवाढ देण्यात येणार नाही असे राज्याच्या प्राथमिक शिक्षण विभागाकडून कळविण्यात आले आहे. कारण त्यानंतर ह्या प्रक्रियेस खूप मोठ्या प्रमाणावर विलंब लागू शकतो व अडथळा निर्माण होऊ शकतो. त्यामुळे ह्यानंतर कुठल्याही प्रकारची मुदतवाढ देण्यात येणार नाही, ही बाबही पालकांनी लक्षात घ्यायची आहे. त्यासाठी चला तर मग जास्तीत जास्त जणांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करूया, त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचूया. तोपर्यंत धन्यवाद. लवकरच भेटूया नवीन विषयासह.
ते पोरीने जरासं कापले कापले. ते राहिले ना कापायचे आषाढी.